नंदुरबारमध्ये चालीहा महोत्सव उत्साहात साजरा, 135 भाविकांनी केला 40 दिवसांचा उपवास. दीपक गोसावी. रविवार ऑगस्ट 24 रोजी नंदुरबार शहरात पूज्य चालिहा साहेब महोत्सवाची सांगता मोठ्या उत्साहात झाली. यंदाचा हा 30वा वार्षिक महोत्सव होता. यानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. हा महोत्सव एकूण 40 दिवस चालला, ज्यात 135 भाविकांनी उपवास केला. छमाछम झुलेलाल मंडळ, पूज्य झुलेलाल मंदिर आणि पूज्य बाबा गरीबदास सेवा मंडळ यांनी मिळून या महोत्सवाचे यशस्वी आयोजन केले. जल आणि ज्योतीचे रक्षण व्हावे यासाठी भाविकांनी भगवान झुलेलाल यांची मनोभावे पूजा आणि आरती केली. या 40 दिवसांच्या काळात देशभरातील अनेक सिंधी संत आणि महात्मांनी नंदुरबारला भेट देऊन सत्संग आणि प्रवचनांद्वारे भाविकांना मार्गदर्शन केले. सांगता समारोहाच्या दिवशी सकाळी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. दुपारी 1 वाजता शहरात एका विशाल मटकी शोभा यात्रेचे आयोजन करण्यात आले. ही शोभायात्रा दुपारी 4 वाजता झुलेलाल मंदिरात पोहोचली. याशिवाय पूज्य गरीबदास दरबार येथे सिंधी समाजासाठी विशाल भंडाऱ्याचे सामुदायिक भोजन आयोजन करण्यात आले होते, ज्यात मोठ्या संख्येने भाविकांनी सहभाग घेतला. या सर्व कार्यक्रमांमुळे नंदुरबारमध्ये एक धार्मिक आणि उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते.